नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. पुढील सभा विजयाची असेल, आदित्य ठाकरेंनी खासदार बारणेंना ललकारलं. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी मावळ सो लोकसभेचा झंझावाती दौरा केला. त्यात त्यांनी तळेगाव दाभाडे येथे सभा विजयाची असेल असा दावा ठोकला. त्यातून त्यांनी मावळचे शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे यांना आव्हान देत ललकारले. त्यातून मावळची जागा ही महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ठाकरे शिवसेनेकडे जाणार हे सुद्धा जवळपास नक्की झाले आहे. लोणावळ्यापासून आदित्य ठाकरे यांचा हा दौरा सुरू झाला. त्यात त्यांनी पहिल्यांदाच तळेगाव दाभाडे झाले, त्यामुळे त्याविषयी मोठी उत्सुकता होती. ती त्यांनी धडक्यात भाषण करीत सार्थ ठरवली. मावळातून गुजरातला नेण्यात आलेला पावणे दोनशे लाख कोटी रुपये गुंतवणुकीचा एक लाख रोजगार देणारा वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प आणि तळेगाव एम I D सीतील बंद केलेल्या जनरल मोटर कंपनीचा प्रश्न उपस्थित करून त्यांनी स्थानिकांच्या भावनेला हात घातला. तसेच भाजपचे हिंदुत्व आणि शिवसेनेच्या हिंदुत्वातील फरक त्यांनी यावेळी समजावून सांगितला. पुढील पिंपरीच्या सभेला उशीर होत असल्याने आटोपशीर परंतु आक्रमक व मुद्देसूद भाषण त्यांनी केले. आदित्य ठाकरे यांनी खासदार बारणे यांना आव्हान देण्यापूर्वी त्यांच्या पक्षाचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख आमदार सचिन अहिर यांनीही मावळात पक्षाचा खासदार निवडून आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा आपल्या आटोपशीर पण आक्रमक भाषणात बारणेंना दिला. त्यासाठी सारी ताकद पणाला लावू असं ते म्हणाले. पक्षाच्या जीवावर नाही तर स्वतःच्या वैयक्तिक बळावर जिंकलो असं म्हणणाऱ्या बारणेंना दाखवून देऊ अशी गर्जनाही त्यांनी यावेळी केली आहे. तळेगावातील या सभेला पिंपरी चिंचवडमधील शिवसेनेच्या नेत्यांनी आवर्जून हजेरी लावली. त्यात पिंपरीचे माजी आमदार ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार, माजी शहरप्रमुख योगेश बाबर, नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवार शिवसेनेत गेलेले पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आणि शिवसेनेचे मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील, भाजपमधून शिवसेनेत आलेले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सत्तारूढ भाजपचे माजी गटनेते आणि शिवसेनेचे राज्य संघटक एकनाथ पवार आदी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.